त्यांनी सांगितलं हे झाड रक्तचंदनाचं आहे, मौल्यवान आहे, हे तुमच्या अवॉर्डमध्ये आलं पाहिजे, याची तुम्ही दखल घ्या. रेल्वे विभागाने 1 कोटी रुपये जमा केले, त्याच्यातले 50 लाख आम्हाला विड्रॉल करायचे आदेश दिले न्यायालयाने.
यवतमाळच्या पुसद तालुक्यातील खर्शी येथील शेतकरी रातोरात लखपती झाल्याचं समोर आलेलं आहे. त्याला कारण देखील तसंच आहे. त्यांच्या शेतातून वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वे महामार्ग जात आहे आणि त्या रेल्वे महामार्गा माध्यमातूनच लाल रक्ताच्या चंदनाचं झाड 200 वर्षापूर्वीचं आहे आणि हा खटला त्यांनी एक वर्षाआत देखील जिंकलेला आहे आणि न्यायालयाने त्यांना 1 कोटी रुपये देण्याचं रेल्वे विभागाला सांगितलेलं आहे. माझ्यासोबत थेट या संदर्भात बोलण्यासाठी पंजाब शिंदे आहे, शेतकरी आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तुमच्या शेतामध्ये लाल रक्ताचा चंदनाचं झाड आहे, हे नेमकं तुम्हाला कसं कळलं आणि कोणी सांगितलं?
ते वर्धा नांदेड रेल्वे प्रकल्प मंजूर झाला आणि त्या प्रकल्पाकरता सर्वेच्या कामाकरता आंध्र कर्नाटकचे सर्वेअर होते आणि ते त्यांनी सर्वे करताना ते त्याच्या निर्देशनात आलं तो झाड, ते किंवा त्यांनी सांगितलं हे झाड रक्तचंदनाचं आहे, मौल्यवान आहे, हे तुमच्या अवॉर्डमध्ये आलं पाहिजे, याची तुम्ही दखल घ्या.
हा खटला जिंकण्यासाठी नेमकं तुम्ही सुरुवात कशी केली, याला किती दिवस लागले?
भूसंपादनची प्रक्रिया चालू असताना जवळपास 2014पासून भूसंपादन प्रक्रिया सुरू झाली आणि अवॉर्डमध्ये येण्यासाठी आम्ही बराच प्रयत्न केला. SDO कार्यालयाला, वन विभागाकडे आणि कलेक्टर विभागाकडे 2014पासून ते 2024पर्यंत आम्ही पत्रव्यवहार केला, परंतु ते त्याचं मूल्यांकन करून अवॉर्डमध्ये समाविष्ट झालं नसल्यामुळे नाईलाजास्तव आम्हाला याचिका दाखल करावी लागली नागपूर येथे आणि तिथून आम्हाला न्याय मिळवून घ्यावा लागला.
आज तुम्ही खटला जिंकलेला आहे, न्यायालयानं तुमच्या बाजूने निकाल दिलेला आहे आणि रेल्वे विभागाला 1 कोटी रुपये जमा करायला देखील सांगितलेलं आहे. नेमकं तुम्हाला काय वाटते आज, तुम्हाला काय आनंद होतो?
रेल्वे विभागाने 1 कोटी रुपये जमा केले, त्याच्यातले 50 लाख आम्हाला विड्रॉल करायचे आदेश दिले न्यायालयाने आणि उर्वरित ते 50 लाख आहेत ते 7 जुलैपर्यंत त्यांना मूल्यांकन करण्याचे आदेश दिले. मूल्यांकन आल्यानंतर जे काय मूल्यांकनाचा डिफरन्स होईल, समजा कमी आलं तर ते कमी पैसे येतील, जास्त आले तर जास्त येऊ शकतील.
नक्कीच हे होते याचिकाकर्ते पंजाब शिंदे. हे 4 भावंडे आहे आणि त्यांचे वडील केशव शिंदे, त्यांच्या पंजोबांनी हा झाड त्यांच्या काळातनी लावला गेला असावा. 200 वर्षापूर्वीचा हा झाड आहे आणि या त्यांच्याच शेतामधून वर्धा यवतमाळ पुसद नांदेड रेल्वे महामार्ग जाते आणि त्यामुळे लाल रक्तचंदनाचा झाडाची किंमत त्यांना 1 कोटी सध्या याच्या कोर्टानं त्यांना देण्याचं सांगितलेलं आहे. मात्र याचिकाकर्त्यांचे जे वकील आहे त्यांचं असं म्हणणं आहे की हा झाड कमीत कमी मूल्यांकन किंमतीनुसार 5 कोटी रुपयाचा असल्याचं त्यांचं दावा आहे. आता पुढं न्यायालय यावर निकाल काय देतं हे बघावं लागणार आहे. मात्र सध्याच परिस्थितीमध्ये वडील आणि 4 मुलं हे सध्या करोडपती झाल्याचं स्पष्ट होते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.